नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपले ऑनलाईन सेंटर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठा समाजाला जे आरक्षण मिळालेले आहे त्याबद्दल या ठिकाणी आपण थोडक्यात पाहणार आहोत. मराठा समाजासाठी खूप मोठ्या प्रमाणात आनंदाची आणि मोठी या ठिकाणी बातमी आहे. या ठिकाणी मित्रांनो, हैद्राबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट म्हणजे नेमके काय आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यातच पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचं आहे आणि जर का तुम्ही आपल्या नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओ आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून हैद्राबाद गॅजेट ते सतत आपल्या कानावर पडत आहे. मराठा आरक्षणाचे त्याचा काय संबंध, हे गॅजेट नेमके काय आहे, या गोष्टी आपण या ठिकाणी थोडक्यात पाहूया. चला तर मित्रांनो, जास्त टाइमपास न करता आपण डायरेक्ट महत्त्वाच्या मुद्द्याला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी पाहताय की तुम्ही हैद्राबाद गॅजेटियरमध्ये काय आहे. या ठिकाणी एकोणीसशे नऊ साली झालेल्या मराठातील जनगणनेची प्रत एकोणीसशे एक साली प्रकाशित झाली होती. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी एकोणीसशे एक साली मराठा समाजाची जनगणना झाली होती. या प्रतीमध्ये त्या काळी मराठवाड्यात छत्तीस टक्के मराठा कुणबी होते असे नमूद केले होते. उत्तराखंड राज्यातील लाल बहादूर शास्त्री प्रशासन अकादमीमध्ये प्रत उपलब्ध असल्यामुळे असल्याचे म्हटले जात आहे. या प्रतीमध्ये जिल्हानिहाय कुणबी मराठा लोकसंख्या नमूद केलेली आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी एकोणीसशे एक साली मराठा समाजाची जनगणना झाली होती. त्यामध्ये असे नमूद केलेले आहे की मराठवाड्यातनी छत्तीस टक्के मराठा कुणबी होते असे या ठिकाणी एक प्रत उत्तराखंड राज्यामध्ये नमूद आहे असे या ठिकाणी म्हटलेले आहे. त्यानंतर सातारा गॅजेटमध्ये म म्हणजे नेमके काय? या ठिकाणी सातारा गॅजेट म्हणजे काय? सातारा गॅजेट हा सातारा जिल्ह्याशी संबंधित अधिकृत दस्तावेज आहे. यामध्ये सरकारी अधिसूचने, नियम, आदेश आणि माहिती प्रकाशित करण्यात आली आहे. तसेच सातारा जिल्ह्यातील जमीन व्यवहार, शासकीय योजना, निवडणूक अधिसूचना आणि इतर कायदेशीर बाबींचा माहिती देखील देण्यात आलेली आहे. म्हणजे मित्रांनो, सातारा गॅजेटमध्ये जी मराठा संबंधित तरतूद दिली आहे, म्हणजे शासकीय योजनेसंबंधित, त्याचप्रमाणे जमिनीचे व्यवहार संबंधित आणि इतर निवडणूक अधिवेशने संबंधित या ठिकाणी सातारा गॅजेटमध्ये नमूद दिलेली आहे. याची पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानंतर यांनी समोर सांगितलेले आहे की गॅजेट हे शासनाच्या अधिकृत राजपत्रात असते. हे गॅजेट स्थानिक स्तरावर जिल्ह्याच्या प्रशासकीय आणि कायदेशीर कामकाजासाठी खास करून वापरले जाते. अशा प्रकारे या ठिकाणी थोडक्यात सांगितलेले असून त्यानंतर या ठिकाणी थोडक्यात पुढे आपण वाचूया की मराठा आरक्षणाची सातारा गॅजेटचा काय संबंध. या ठिकाणी मराठा समाजाला कुणबी सम कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याच्या मागणीवरून सातारा जिल्ह्यात वाद आहे. सातारा गॅजेटमध्ये काही मराठा समाजाच्या व्यक्तीच्या नोंदणी कुणबी म्हणून असल्याचा दावा केलेला केला जातो, ज्याचा उपयोग आरक्षणासाठी पुरावा म्हणून होऊ शकतो. तसेच सुप्रीम कोर्ट आणि मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायालयाने मराठा आणि कुणबी यांना दोन वेगळ्या जाती म्हणून मान्यता दिली असून सर्व मराठांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात नकार दिला आहे. अशा या सातारा गॅजेटमध्ये काही तरतुदी आहेत. त्यानंतर या ठिकाणी थोडक्यात पाहूया आपण की सातारा गॅजेट आणि हैद्राबाद गॅजेट यांच्यात फरक. सातारा गॅजेट हे सातारा जिल्ह्याच्या स्थानिक प्रशासकीय आणि कायदेशीर बाबींसाठी प्रकाशित केले जाते. यात केवळ सातारा जिल्ह्याशी संबंधित नोंदी समाविष्ट आहेत. त्यानंतर हैद्राबाद गॅजेट हे निजाम राजवटीतील एकोणीसशे अठराच्या एक दस्तावेज आहे, जे मराठा आणि आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटकातील काही भागांशी निगडित आहे. मराठा कुणबी नोंदीच्या संदर्भात मराठा आरक्षणासाठी याचा उल्लेख अनेकदा केला जातो. म्हणजे तुम्हाला जर का डिटेल माहिती हवी असेल तर या ठिकाणी तुम्हाला पूर्ण डिटेल कलमासहित तुम्हाला या ठिकाणी वाचावे लागेल वाचावे लागेल. तुम्हाला जर का पूर्ण कलमासहित डिटेल हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी पूर्ण पूर्ण पी डी एफ टाकलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही वाचन करू शकता. तर मित्रांनो, आता काय होत आहे म्हणजे काय होतो मनोज जरांगे आणि सरकारमध्ये वाद. तर या ठिकाणी मराठा आणि कुणबी एकच आहे एकच आहे, ज्यामुळे मराठा समाजाला सरसकट कुणबी समजून ओबीसीतून आरक्षण द्यावे. म्हणजे हैदराबाद सातारा गॅजेट लागू करून मराठांना ओबीसी आरक्षण द्यावे. सगळे सगळे सोयरे अधिसूचनेच्या अंमलबजावणी अंमलबजावणी करावी अशी मागणी जरांगे पाटील यांनी केली आहे. मात्र सरकारने या मागणीवर वेळ मागितला, तसेच यावर निर्णय घेण्यासाठी दोन महिन्याचा कालावधी देण्यात आला. अशा प्रकारे या ठिकाणी ही थोडक्यात माहिती सांगितलेली असून परंतु आता या ठिकाणी जनरली मराठा समाजाला सर्व निशा काही सहा अटींची मान्यता मिळाली असून त्यामध्ये तुम्हाला कुणबी स समाजामध्ये ओ बी सी या ठिकाणी तुम्हाला आरक्षण देण्यात आलेलं आहे. सो मित्रांनो, ही हैद्राबाद गॅजेट याची पी डी एफ आहे. ही पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. या ठिकाणी तुम्हाला सविस्तर माहितीसाठी ही पी डी एफ तुम्हाला वाचावी लागेल, तेव्हाच तुम्हाला हैद्राबाद गॅजेट त्याचप्रमाणे सातारा गॅजेट काय आहे याची कल्पना येणार आहे. या ठिकाणी थोडक्यात मी प्रस्तावना वाचण्याचे प्रयत्न करतो. महाराष्ट्रातील मराठवाडा हा एक वैशिष्ट्यपूर्ण असा ऐ ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक ठेवा असणारा प्रदेश आहे. मराठवाड्यातील सामाजिक, भौगोलिक आणि प्रादेशिक परिस्थिती ही उर्वरित सा महाराष्ट्रापेक्षा वेगळी आहे. महाराष्ट्रा महाराष्ट्राच्या मध्य विभागात असणारा हा भौगोलिक प्रदेश संतांची भूमी म्हणून पूर्ण देशात प्रसिद्ध आहे. मित्रांनो, अशा प्रकारे ही टिप दिलेली असून मी जर का हे पूर्ण वाचत बसलो तर व्हिडिओ खूप लांब होणार आहे. त्या व्हिडिओ तुम्हाला डाउनलोड हे आज ज्या डाउनलोड करून किंवा आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध असून तुम्हाला पद्धतशीरपणे वाचून तुम्हाला हैद्राबाद गॅजेट त्याचप्रमाणे सातारा गॅजेट काय आहे हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे हा आजचा व्हिडिओ असून समोरल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी डिटेल्स हैद्राबाद गॅजेट त्याचप्रमाणे सातारा गॅजेट याची माहिती देणार असून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून एखादा नवीन व्हिडिओ टाकल्यास त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळावी यासाठी सुद्धा बेल आयकॉनला ऑन करून ठेवा. कारण की मराठा समा समाजासंबंधी काही बरेच काही प्रॉब्लेम असून त्याचप्रमाणे आरक्षण कसे मिळणार आहे, त्याचप्रमाणे किती आणि कोणत्या नोकरीपासून तुम्हाला आरक्षणाचा लाभ घेणार हे याची माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.